नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला अवघ्या 10 मिनिटाच्या आतमध्ये तयार होणारा 1 वाटी कच्च्या तांदळापासून जाळीदार मऊ लुसलुशीत नाश्ता बनवून दाखवणार आहे. दररोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा घाईच्या वेळी तुम्हाला समजत नसेल की नाश्त्याला काय बनवायचं, तर अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तुम्ही कमी साहित्यामध्ये बनवू शकता. हा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी या वाटीने 1 वाटी भरून रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही कोणताही जुना तांदूळ वापरायचा आहे. आता इथे मी हा खूप जुना असलेला तांदूळ वापरलेला आहे. आणि काय करायचं आहे, हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्यातलं पाणी पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आणि साधारण आपल्याला हे तांदूळ फक्त 5 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे अर्धा तास किंवा 15 ते 20 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. पण मी हा खूप घाईमध्ये नाश्ता बनवते, त्यासाठी फक्त 5 मिनिटे हे तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता यासोबत खाण्यासाठी मस्तपैकी अशी चटणी तयार करूयात. तर त्यासाठी इथे काही सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि जेवढे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणात इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबतच 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आणि सोबतच यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीर तुम्ही यामध्ये स्किप देखील करू शकता, पण या चटणीला मस्तपैकी असा या कोथिंबीरीने रंग येईल. आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये अर्ध लिंबू यामध्ये मी पिळून टाकणार आहे. आता तुम्हाला पाहिजे तर लिंबाच्या ऐवजी इथे तुम्ही चिंच किंवा अगदी दही देखील यामध्ये टाकू शकता. यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. पण मिक्सरला फिरवताना यामध्ये तुम्ही अजून एक्स्ट्राचं पाणी टाकून ही चटणी पातळ अशा प्रमाणात बनवू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने ही चटणी तयार करून घेतलेली आहे. आणि वाटताना यामध्ये मी अजून थोड्याशा पाण्याचा वापर केलेला होता आणि ही चटणी मला थोडीशी पातळच करायची होती. तर अशा प्रकारे आपली इथे चटणी तयार झालेली आहे. पण या चटणीला आपण मस्तपैकी मोहरी, कढीपत्ता, उडदाच्या डाळीचा आणि लाल मिरचीचा तडका देऊयात, जेणेकरून ही चटणी खायला अजूनच भारी लागेल. तर अशा पद्धतीने इथे आपली सुक्या खोबऱ्याची पेस्ट अशी आपली इथे चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीचं प्रमाण तुम्ही पातळ किंवा घट्टसर देखील ठेवू शकता. तर पहा, खूपच सुंदर रंगाची आणि भारी चवीची आपली इथे चटणी तयार झालेली आहे. आता चटणी तर तयार झालेली आहे. चला आता तोपर्यंत आपल्या इकडे तांदूळ देखील भिजलेले आहेत का ते पाहून घेऊयात. आता चटणी बनवेपर्यंत आपले तांदूळ देखील मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता याच्यापेक्षा मी हे तांदूळ जास्त भिजू देणार नाही. आता लगेचच हे तांदूळ मी पाण्यामध्ये बाहेर काढून घेणार आहे, म्हणजेच याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेणार आहे आणि आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आता याच्यामधलं पूर्ण पाणी मी बाहेर काढून घेतल्यानंतर हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकणार आहे. नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही, कमीत कमी साहित्यामध्ये आणि शिवाय खूप कमी तेलामध्ये आपण हा नाश्ता बनवणार आहोत. आता ज्या वाटीने इथे मी तांदूळ मोजून घेतलेला होता त्याच वाटीने इथे मी 1 वाटी भरून फ्रेश घरचं आंबट असलेलं ताक घेतलेलं आहे.
आता इथे तुम्हाला ताक वापरायचं नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही दही देखील वापरू शकता. मी जेवढं ताक घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात तुम्ही इथे फ्रेश दही देखील वापरू शकता, पण दही शक्यतो थोडंसं आंबट कमी असलेलं दही वापरायचं. मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने याची एकदम बारीक अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आणि यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. आणि मिक्सरला जे लागलेलं मिश्रण होतं त्यामध्ये साधारण 1 ते 2 चमचे पाणी टाकून हे मिश्रण देखील या भांड्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण जास्त मी पातळ किंवा घट्टसर देखील बनवून घेतलेलं नाही. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही. आता यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, तर आता या स्टेजला आपण थोड्याशा प्रमाणात यामध्ये मीठ टाकूया. आता हे मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपण रोज रोज पोहे, उपमा, अप्पे, dosa असे पदार्थ तर करतोच, तर अशा पद्धतीने कमी वेळेमध्ये तुम्ही कमी तेलाचा वापर करून किंवा अगदी तेलाचा वापर न करता देखील हा तुम्ही जाळीदार मऊ लुसलुशीत नाश्ता बनवू शकता. आता मीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये इथे मी अर्धा चमचा इनो टाकलेला आहे. आता इनोच्या ऐवजी इथे तुम्ही खायचा सोडा किंवा अगदी बेकिंग पावडर देखील यामध्ये टाकू शकता. आणि इनो टाकल्यानंतर हा इनो यामध्ये मिक्स करायचा आहे, पण मिक्स करताना एकाच दिशेने हे सर्व मिश्रण फेटत यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यावर लगेचच आपला नाश्ता तयार करून घ्यायचा. आता हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याला थोड्याशा प्रमाणात तेलाने ग्रीस केलेला आहे. आता इथे तुम्ही तेलाचा वापर नाही केला तरीही चालेल, बिना तेलाचा देखील आपला हा नाश्ता खूपच भारी असा तयार होतो. आणि तेल लावल्यानंतर साधारण 1 ते 1.5 पळीभर हे मिश्रण मधोमध अशा पद्धतीने टाकायचं. मिश्रण तव्यावर टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला एकसारखी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. अतिशय सुंदर जाळी या नाश्त्याला आलेली आहे. इथे समजत आहे की आपला खूपच मऊ लुसलुशीत जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. आणि याची पूर्णपणे बाजू वरची कोरडी झाली की लगेचच हा तव्याच्या बाहेर काढून घ्यायचा. आता तुम्ही याला set dosa किंवा dosa देखील अगदी म्हणू शकता. आणि याची जी वरची बाजू आहे ती भाजली नाही तरीही चालेल. आता इथे आपला नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. आता तुम्ही मागची देखील बाजू पाहू शकता. आणि याला लगेचच तव्याच्या बाहेर काढून घ्यायचं. आणि मी पुन्हा दुसरा हा dosa तयार करताना अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. 1.5 ते 2 पळीभर हे मिश्रण अशा पद्धतीने मधोमध टाकायचं आणि मिश्रण टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर जाळी या नाश्त्याला पडत आहे. आणि वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की लगेचच हा नाश्ता बाहेर काढून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता खूप कमी तेलाचा किंवा बिना तेलाचा देखील हा जाळीदार नाश्ता तुम्ही बनवू शकता. आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे देखील मी इथे डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर हा नाश्ता तुम्ही जळून पहा.
खूपच जाळीदार मऊ लुसलुशीत आपला नाश्ता तयार झालेला आहे. साधारण इथे मी 1 वाटी तांदळाचा वापर केलेला होता, तर 1 वाटी तांदळामध्ये इथे साधारण 5 ते 6 डोसे इथे तयार झालेले आहेत. नाश्ता खायला देखील खूपच भारी लागतो आणि बनतो देखील खूपच कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला समजत नसेल की नाश्त्याला काय बनवायचं, तर अशा प्रकारे खूप कमी साहित्यामध्ये कमी तेलाचा वापर करून किंवा तुम्ही तेलाचा देखील वापर नाही केला तरीही चालेल. आणि सोबतच हा नाश्ता या चटणीसोबत खायला एकच नंबर लागतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.